प्रियजन हो, कुटुंब हे देवाकडून स्थापले जाते. प्रेम, शांती आणि निरोगी संवाद हे कुटुंबात अत्यावश्यक आहेत. कुटुंबामध्ये काही एकाकी पडलेले व्यक्तीही असतात. बायबल स्तोत्र 68 अध्याय 6 वचन म्हणते, एकटे असलेल्यांना देव कुटुंब वत्सल्य करतो. प्रत्येक व्यक्तीची ही जबाबदारी आहे की आपल्या कुटुंबाचा सन्मान, संरक्षण आणि काळजी घेतली पाहिजे. ज्या देवाने या पृथ्वीवर कुटुंबे निर्माण केली, स्थापित केली, त्या देवाकडेच कुटुंबाची व्यवस्थाही आहे. परंतु त्या व्यवस्थेचा स्वीकार कोण करील हा फार मोठा प्रश्न आहे आजच्या या आधुनिक जगात. त्याचा अस्वीकार केल्यामुळेच अव्यवस्थितपणा म्हणजे डिसऑर्डर कुटुंबामध्ये आम्हाला आढळते. ख्रिस्ती कुटुंबातील समस्येबद्दल बायबल आम्हाला काय सांगते? कलस्सैकरांस पत्र याचा 3 अध्याय 18 वचनापासून मी वाचत आहे. स्त्रियांनो, जसे प्रभूमध्ये उचित आहे त्याप्रमाणे तुम्ही आपापल्या पतीच्या अधीन असा. स्त्रियांनाही आज्ञा आहे. पतींनो, तुम्ही आपापल्या पत्नीवर प्रीती करा व तिच्याशी निष्ठुरतेने वागू नका. मुलांनो, तुम्ही सर्व गोष्टीत आपल्या आईबापांची आज्ञा पाळा, हे प्रभूला संतोषकारक आहे. बापांनो, तुम्ही आपल्या मुलांना चिरडीस आणू नका, आणाल तर ती खिन्न होतील. प्रियजन हो, ही देवाची व्यवस्था आहे. कोणत्याही कुटुंबामध्ये व्यवस्थेचा अभाव जर असेल तर कुटुंबात शांती, आनंद, प्रेम, सलोखा निर्माण होऊ शकत नाही. घरं खूप आहेत, कुटुंब खूप आहेत, पण काय त्यात ऑर्डर आहे काय? व्यवस्थितपणा आहे काय? निरोगी कुटुंब विकसित करण्यासाठी प्रेम आणि वेळ आवश्यक आहे. आम्ही त्यासाठी परिश्रम घेणे फार गरजेचे आहे. तुमच्यासाठी तुमचे कुटुंब किती महत्त्वाचे आहे यावर हे सर्व अवलंबून आहे. आमच्यातील प्रेम काळजीला दर्शविते आणि प्राधान्य महत्त्व दर्शविते. प्रेम हा पाया आहे जो मजबूत घराची स्थापना करीतो. तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना तुमचे प्रेम कळविणे हा तुमच्या शक्तीचा आधार आहे. नीतिसूत्रे 18 अध्याय 21 वचन म्हणते, जिव्हेच्या हाती मृत्यू व जीवन ही आहेत, तिची आवड धरणारे तिचे फळ भोगतात. अर्थात आमची जीभ कशी चालते त्यावर सगळं आहे. आमच्या शब्दांमध्ये दुसऱ्यांना मारण्याची शक्ती असते व आमच्या शब्दामध्ये दुसऱ्यांना जिवंत करण्याचीही शक्ती असते. प्रियजन हो, संवाद हे कुटुंबाचे केंद्र आहे. म्हणून एकमेकांना अपशब्द बोलणे, नकारात्मक बोलणे आम्हाला टाळणे गरजेचे आहे. इफिसकरांस पत्र 4 अध्याय 29 वचन म्हणते, तुमच्या मुखांतून कसलेच कुचके भाषण न निघो, पण गरजेप्रमाणे उन्नती करिता जे चांगले तेच मात्र निघो.
ह्यासाठी की तेणे करून ऐकणाऱ्यांना कृपादान प्राप्त व्हावे. आम्हाला आमच्या जिभेवर संयम हवा, ताबा हवा. घरोघरी मातीच्या चुली म्हटलेलं आहे. प्रत्येक कुटुंबात काही ना काही समस्या असतेच. आज आम्हाला अनेक कुटुंब तुटलेली आढळत आहेत. अर्थात कुटुंब तुटणे म्हणजे त्यांच्यात दुरावा निर्माण होणे, एकमेकांपासून विभक्त होणे. त्याची कारणं खूप आणि खूप असू शकतात. सर्वात महत्त्वाचा विषय जो असतो तो संवादामध्ये अव्यवस्थितपणा, अहंकार वृत्ती, समजूतदारपणाचा अभाव, कुटुंबातील भावंडांच्या वागणुकीत जाणवलेले वास्तविक फरक, त्यांतून मतभेद निर्माण होत असतात. वृद्ध मातापितांच्या जबाबदारीत असमान विभागणी करणे, धनसंपत्ती नंतर मला कोणाचे ऐकायचे नाही, अर्थात ऐकून घेण्याची अक्षमता, मानसिक अस्वस्थता, सतत कोणत्या आणि कोणत्या विषयावर संघर्ष करणे, वादविवाद करणे, ह्या सर्व गोष्टीमुळे कुटुंब तुटत असते. पती पत्नीमध्ये भांडणं, मुलांच्या आईवडिलांबरोबर भांडणं, भावाचं भावाबरोबर बहिणीबरोबर भांडणं, या सर्व गोष्टींचा विपरीत परिणाम मनुष्याच्या जीवावर होत असतो. तुटलेल्या कुटुंबातील मुलांना विशेष करून त्यांना भावनिक त्रास होतो, मानसिक आरोग्यावर महत्त्वपूर्ण परिणाम होतो, दुःख येते आणि मग त्यांना वेगवेगळ्या समस्या भेडसावतात. बंडखोर वृत्ती त्यांच्यात वाढते, आळस वाढतो वगैरे वगैरे गोष्टी. नीतिसूत्र्याचा 11 अध्याय 29 वचन म्हणते, जो घरच्यांना दुःख देतो त्याच्या वाट्याला वारा येईल. प्रियजन हो, देवाची वचने अद्भुत वचने आहेत. जीवनाच्या अनेक गोष्टींतून जाताना प्रत्येक परिस्थिती हाताळण्यास आम्ही सक्षम नसतो. रोज विविध गोष्टींचे आव्हान आम्हाला येत असते, त्याचा मुकाबला करण्यास जेव्हा कुटुंबाचा विषय येतो तेव्हा प्रार्थनेची भूमिका जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यास शक्ती प्रदान करते व कुटुंबामध्ये ऐक्य व प्रेम निर्माण करते. एकमेकांसोबत जीवनातील आव्हाने पेलण्यासाठी प्रार्थना ही महत्त्वाची भूमिका बजावते. प्रार्थना ही एक सामर्थ्यवान दान देवाकडून आम्हाला देण्यात आलेलं आहे, जी आम्हा विश्वासणाऱ्यामध्ये शांती, सांत्वन, सुरक्षितता आणि सामर्थ्य देते. प्रियजन हो, कुटुंबासाठी प्रार्थना करणे खूप महत्त्वाचे आहे. कुटुंबातील संघर्ष हाताळण्यासाठी सतत प्रार्थना आणि क्षमाशील जीवन ही एक प्रमुख गुरुकिल्ली आहे. प्रार्थना व क्षमा ही उपचारात्मक आहे, कारण ती आपल्याला बरे करण्यास मदत करते. कुटुंबासाठी प्रार्थना करण्याचे फायदे अगणित आहेत. प्रार्थनेमुळे उपचारही होतात. अर्थात प्रार्थनेचा आमच्या शारीरिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. प्रार्थना ही सांत्वन आणि शक्तीचा एक शक्तिशाली स्रोत आहे, जी आम्हाला अनिश्चित जीवनात शांती देण्याचे कार्य करीते.
जेव्हा आम्ही आमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करीतो तेव्हा आम्ही केवळ स्वतःलाच मदत करीत नाही, तर आम्ही ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्यासाठी अधिक सकारात्मक आणि आश्वासक वातावरण निर्माण करण्यास मदत करीत असतो. प्रार्थनेचे महत्त्व आम्ही ओळखणं फार आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी, मुलांसाठी, आई वडिलांसाठी, सासू सासऱ्यांसाठी, भावंडांसाठी किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींसाठी प्रार्थना करण्यास वेळ दिल्याने त्यांच्या व तुमच्या स्वतःच्या आरोग्यावर होकारात्मक खोल परिणाम दिसून येतो. प्रियजन हो, Logos Ministry या चॅनलवर एक powerful नाईट prayer म्हणजे रात्रीची सामर्थ्यवान प्रार्थना, आपल्या चॅनलवर ही प्रार्थना आहे, जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे. हजारो लोकांना दैवी स्पर्शाचा अनुभव आलेला आहे या प्रार्थनेद्वारे. कृपया माझी विनंती आहे, आज रात्री तुम्ही सर्व कुटुंब एकत्र या व ही प्रार्थना माझ्याबरोबर जिवंत देवाकडे करूया. प्रभू येशू ख्रिस्त आपणास, आपल्या परिवारांस आशीर्वादित करो. समस्या सोडविणे आणि अक्षमाशील, असहयोगी व्यक्तींशी समेट करणे बहुधा कठीण असते, परंतु विश्वासाच्या प्रार्थनेत फार मोठी ताकद आहे. तुटलेल्या कुटुंबासाठीची ही प्रार्थना म्हणजे दैवी हस्तक्षेपासाठी हृदयापासून देवाकडे आरोळी करणे, तुटलेले नातेसंबंध सुधारण्यासाठी, आपसात सलोखा आणण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम वाढवण्यासाठी देवाला विनंती करणे आहे. येऊया आपण सर्वजण आपले डोळे मिटूया, देवाच्या पवित्र उपस्थितीत येऊया. आपले डोळे भक्तिभावाने मिटूया, आपलं लक्ष फक्त देवाकडे केंद्रित करूया. त्या जिवंत देवापुढे झुकूया. तो राजांचा राजा आहे आणि प्रभूंचा प्रभू आहे. तो विश्वाचा मालक आहे. आम्हाला निर्माण करणारा, आम्हाला श्वास देणारा, आमचे भवितव्य ज्याच्या हातात तो तो आहे. त्याला आदर द्या, सन्मानाने त्याच्या चरणी या. तो आमच्या जीवनातील, कुटुंबांतील सर्व परिस्थिती बदलू शकतो. प्रियजन हो, विश्वासाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ आहे, म्हणून त्याला शरण येऊया आणि आपण प्रार्थना करूया. हे विश्व निर्माण करत्या माझ्या स्वर्गीय पित्या, ख्रिस्त येशूच्या पवित्र नावाने मी तुझ्या पवित्र उपस्थितीमध्ये येत आहे. माझ्यासाठी एक वेदी आहे जी कालवरीवर अतिपवित्र बलिदान माझ्यासाठी केलं गेलं आहे. देवाचा कोकरा ख्रिस्त येशू माझ्या पापांसाठी तेथे अर्पण केला गेला आणि आम्हा मनुष्यांची समेट करावा म्हणून पित्या ख्रिस्ताच्या द्वारे हा समेट तू घडवून आणला. मी पापी, परंतु माझ्यावर तू दया आणि कृपा केलीस, यासाठी की माझा तुझ्याशी समेट व्हावा. मी याबद्दल तुझे फार आभार मानतो. तू सर्व समर्थ देव आहेस. तू विश्व व्यापून राहणारा देव आहे. तू सर्व ज्ञानी आणि सर्व साक्षी देव आहेस. तू जिवंत देव आहेस. तू मनुष्यांची हृदय, त्यांतील सर्व गुप्त गोष्टी ओळखतोस, जाणतोस. तुझ्यापासून काहीच गुप्त नाही. आज मी तुझ्याकडे जड अंतकरणाने तुझ्या समोर येत आहे. माझे कुटुंब तुटल्यामुळे माझ्यावर ओझे निर्माण झालेले आहे. मी माझे अपराध पदरी घेत आहे. माझ्या अंतकरणातील वेदना, कुटुंबाच्या विभाजनामुळे हे हृदय जड झाले आहे. हे प्रभू येशू, मी अनुभवत असलेल्या वेदना तुला समजत आहेत. माझ्या कुटुंबाची मोडतोड तुझ्या पवित्र हाती मी देत आहे, कारण तूच माझा कुंभार आहेस. आम्ही माती आहोत. मी तुझ्या हाती माझ्या स्वतःला आणि माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सोपवित आहे, कारण परिवर्तन आणि मुक्ती आणण्यास तूच एकटा समर्थ आहेस. तुला काहीच अशक्य नाही. तू चमत्कारांचा देव आहेस आणि मला विश्वास आहे की तू माझ्या वेदनांचे आनंदात रूपांतर करशील. माझ्या तुटलेल्यापणाला संपूर्णतेमध्ये तू बदलशील. हे प्रभू येशू, आमच्यावर तुझी दया होत. आमच्या नाते संबंधांना तू बरे कर. मी ही कबुली देत आहे की अनेकांना जखमा दिल्या आहेत. भावनिक चट्टे हे बरे कर, कारण ती मलमपट्टी तूच करू शकतोस. हे तुटलेले बंध पुन्हा स्थापित करण्यासाठी मी नम्रपणे तुझ्या दैवी हस्तक्षेपाची विनंती करीत आहे, कारण माझा विश्वास आहे की हे प्रभू येशू, तुटलेले संबंध तू जोडू शकतो व जे मी गमावले आहे ते तू पुन्हा स्थापित करू शकतोस. हे प्रभू येशू, माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर तू आपलं प्रेम व क्षमा ओत. आमची अंतकरणे मऊ कर. रागाराग, कटुता, अहंकार आम्ही सोडून द्यावा. आमचे स्वार्थ, आमच्या तक्रारी, मतभेद आम्ही पूर्णतः सोडून द्यावी म्हणून आम्हाला मदत कर. एकमेकांकडे क्षमा मागण्याचे धैर्य व नम्रता दे की आमच्या सलोखा घडून यावा. प्रेम, समंजसपणा व एकतेच्या दोरीने आम्हाला एकत्र बांध.
आमच्या अंतःकरणात करुणा, सहानुभूती निर्माण कर. आम्हाला एकमेकांचे लक्षपूर्वक आणि आदराने ऐकण्यास, एकमेकांचा दृष्टिकोन समजून घेण्यास मदत कर. एकमेकांची कदर करून एकमेकांस आधार देण्यास, प्रेमळ हृदय, दयाळू वृत्ती, सौम्यता, संयमनाने संवाद साधण्यास शिकव. आमच्या कुटुंबाच्या कल्याणाला प्राधान्य देण्यास आम्हाला शिकव. आम्हाला आमच्या कौटुंबिक नातेसंबंधाचे मूल्य आणि महत्त्व आत्मसात करण्यास मदत कर. आमच्या समस्यांना प्रामाणिकपणे सामोरे जाण्याची आणि तुझा सन्मान करण्याची सद्बुद्धी दे. हे प्रभू येशू, बरे करण्याच्या तुझ्या सामर्थ्यावर माझा विश्वास आहे. मी माझ्या कुटुंबातील तुटलेली अवस्था तुझ्या प्रेमळ हातात सोपवित आहे. ज्या खोल दुखापती आम्ही एकमेकांस केले आहेत त्यांची क्षमा कर. तू समेटाचा देव आहेस, कारण सलोखा व समेटाचा खरा स्रोत तूच आहेस. समेट व सलोखा यात अडथळा आणणारे कोणतेही अडथळे असो, ते येशू ख्रिस्ताच्या नावाने दूर होवोत. जी सैतानी शक्ती आमच्या कुटुंबामध्ये वैमनस्य निर्माण करीत आहे, सतत संघर्ष, मतभेद, वादविवाद निर्माण करीत आहे, त्या दुरात्म्यांच्या शक्तींचा येशू ख्रिस्ताच्या नावात निषेध करून हाकलून लावतो हर एक दुरात्म्यांच्या शक्तीला. Get out in the name of Lord Jesus Christ. ती सैतानी शक्ती निघून जाव. येशू, माझे कुटुंब वधस्तंभावर अर्पिलेल्या पवित्र रक्ताखाली मी घेऊन येत आहे. प्रत्येक सदस्यावर ख्रिस्त तुझे रक्त मी लावत आहे, कारण त्यामध्ये माझा विजय आहे. प्रभू येशू, तुझं वचन इफिस 3:20 मध्ये म्हणते, तर आता आम्ही ज्याची मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा जो आम्हामध्ये कार्य करणाऱ्या सामर्थ्याच्या प्रमाणाने फार अधिक करण्यास समर्थ आहे. हे परमेश्वरा, माझ्या कुटुंबात तू करत असलेल्या कार्याबद्दल मी तुझे आभार मानतो. मी तुझ्या वेळेवर भरवसा करीतो. तुझ्या अतूट प्रेमावर माझा पूर्ण विश्वास आहे. हे प्रभू येशू, माझे घर प्रेम, स्वीकृती आणि प्रोत्साहनाचे आश्रयस्थान बनू दे. माझी प्रार्थना ऐकल्याबद्दल मी हृदयापासून तुला धन्यवाद देतो. ही माझी विनंती आणि प्रार्थना माझा उद्धार करता आणि माझा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी मागतो, आमेन. यहोवा तुला आशीर्वाद देवो आणि तुझे संरक्षण करो. यहोवा आपले मुख तुझ्यावर प्रकाशवो आणि तुझ्यावर कृपा करो. यहोवा आपले मुख तुझ्यावर उंचावो व तुला शांती देवो. आमेन.